नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील सातवे इथे प्राथमिक शाळेच्या इमारतीची भिंत कोसळून मोठा अपघात झाला. सुदैवाने या अपघातामध्ये कोणीही जखमी झालेले नाही. पन्हाळा तालुक्यातील सातवे इथली केंद्रीय प्राथमिक शाळेची इमारत सुमारे एकशे दहा वर्षापूर्वीची आहे. या शाळेमध्ये पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग भरवले जातात. या शाळेची पटसंख्या शंभरपेक्षा जास्त आहे. या शाळेतील पहिली आणि दुसरीचे वर्ग एकाच खोलीमध्ये भरवले जातात. आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास जेवणाची सुट्टी झाल्यानंतर वर्गातील सर्व विद्यार्थी बाहेर गेले असता अचानक या वर्गाची भिंत कोसळली. भिंत कोसळल्यानंतर वर्गातील विद्यार्थ्यांच्या दप्तरावरती या भिंतीचा मलबा पसरला. यावेळी विद्यार्थी जेवणासाठी बाहेर गेले असल्याने होणारा संभाव्य अनर्थ टळला. ही घटना पन्हाळ्याच्या गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांना कळवण्यात आली. यानंतर त्यांनी सातवे गावाला भेट देऊन शाळेच्या घडलेल्या प्रकाराची पाहणी केली. सुदैवाने या अपघातामध्ये कोणीही जखमी झालं नसलं तरी केवळ दैव बलवत्तर म्हणून या खोलीमध्ये पहिले आणि दुसरीचे विद्यार्थी बचावले. केंद्र शासनाच्या जिल्हा परिषदेच्या शाळा जुन्या आहेत. विद्यार्थ्यांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. त्यासाठी शाळेतील लवकरात लवकर दुरुस्तीचे काम शासनाने दखल घेऊन त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी शाळेकडून होत आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.